Welcome my dear engineering student. आज M2चा पेपर पूर्ण झाला. आज लक्षात आलं असेल की हा बाबा जे मागच्या 2 महिने 1 महिना ओरडून ओरडून सांगत होता की ॲज it is येणार, ॲज it is येणार, व्हॅल्यू बदलणार नाही, ते तुम्हाला आज दिसलं असेल. दिलेल्या क्वेश्चन पेपरमध्ये आलेला प्रत्येक प्रश्न आपल्या लेक्चरमध्ये आहे, व्हॅल्यू सहित, आकडा बदलला नाही. मग आणखीन काय पाहिजे? एवढं मोठं पुस्तकातनं फक्त मोजून असे 5-10 5-10 प्रश्न एका चॅप्टरवर काढल्यात आणि त्यातला आहे असा प्रश्न जर पेपरमध्ये असेल आकड्यासहित तर ह्याच्यापेक्षा वेगळं आणखीन काय पाहिजे? त्याच्यामुळं सांगतो, आज झालेला पेपर जो होता तुमचा इंजिनिअरिंगचा तो 70 मार्कपैकी आउट ऑफ 60 मार्कचा ॲज it is, आकडाही बदललेला नाही. अभिमानानं सांगतो, पेपर काढायचा, आपले सगळे लेक्चर काढायचे, कुठल्या बी विषयाचं चॅप्टरचं एक लेक्चर काढायचं, त्या लेक्चरमधला क्वेश्चन दिसलाच म्हणायचं, कुठलं पण काढा. आणि जास्तीत जास्त जे 8 प्रश्न असतील, पहिल्या 2 3 2 3 पैकीच प्रश्न आहे. मग ह्याच्यापेक्षा वेगळं आणि काय सांगायचं तुम्हाला? एवढं जबरदस्त. आणि ह्याच्यापैकी एवढं जर आकड्यासहित असेल, बाकीचं व्हॅल्यू चेंज होऊन सेम टाईपचे आहेत, पण ॲज it is जर आकड्यासहित एवढ्या मार्काचं आलं, असं पण पेपर तुम्ही किती कव्हर करता, किती तुम्हाला वेळ पुरतो हे महत्त्वाचं. पण 70 out of 60 as it is जर पेपरला येत असेल तर आपल्या माणसाची किंमत आपण केलीच पाहिजे. आपल्याला हिंदीतून शिकवणारा बाहेरचा असलेला खूप आवडतो, पण आपल्या माणसाची किंमत आपल्याला कळली पाहिजे. आणि त्या माणसानं जे आपल्याच भाषेत आपल्याला समजेल तसं शिकवलेलं असेल आणि जे शिकवलंय ते पेपरमध्ये उतरून असेल, हे संपलं ना भाऊ, काय पाहिजे ह्याच्यापेक्षा वेगळं? त्यासाठी सांगतो मित्रांनो, दिलेला क्वेश्चन पेपर काढा. मी घेतलेलं प्रत्येक व्हिडिओ लेक्चर तुम्हाला कोणाला पण बघायचं असेल, जॉईन न करता पर्सनलला तुम्हाला त्याची लिंक टाकल आणि मग त्याच्यावरून तुम्ही चेक करायचं. तुम्ही म्हणायचं सर रिडक्शन फॉर्म्युले टाका, आम्हाला बघू द्या. पहिला तर 8च एक्झाम्पल घेतले होते रिडक्शन फॉर्म्युल्याचे, sine raise to n, cos raise to n, sine raise to 2 n, cos raise to 2 n, cosec raise to n, tan raise to n, cot raise to n, cosec raise to n. त्यातला कॉस रेस टू एनचा एक्झाम्पल होतं. आणि शेवटचं एकच एक्झाम्पल घेतलेलं होतं, ते कुठलं, x raise to n into cos x आहे असा प्रश्न. यामुळे तुम्हाला सांगतो की जे क्वेश्चन पेपरमध्ये आपण दिलेले प्रश्न आहेत ते प्रश्न ॲज it is तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये व्हॅल्यू सहित आहेत याचा अभिमान. आणि त्यासाठी बघा, तुमचे MCQ सगळे बघितले, ते पण आहे असे पेपरमधले, फॉर्म्युला बेसिस सगळं आहे असं आहे, असे 10 मार्क MCQचे तुम्हाला मिळतात. त्याच्यानंतर तुमचा क्वेश्चन नंबर सेकंड, पुढं क्वेश्चन पेपर ठेवायचा, आपण दिलेला कुठला पण चॅप्टर काढायचा आणि चेक करायचं, येणार म्हणजे येणार. क्वेश्चन नंबर 2 मधला पहिला जो क्वेश्चन आहे, I n is equal to इथं pi by 4 to pi by 2 cot raise to n theta d theta. चौथ्या स्टेपला उत्तर होतं ह्याचं. चौथ्या स्टेपला ती 2 स्टेप करायच्या, कॉटनं 2 कॉट बाजूला काढायचे, त्याचं सेक कोसेक मायनस वन करायचं, सेपरेट मल्टिप्लाय, लगेच आन्सर. एकदम इझी आहे. असं चौथ्या स्टेपला इथं आन्सर मिळतं. असे एक्झाम्पल आहे ते ॲज it is value सहित आलंय. ह्याच्यासोबतचा हा कुठला आहे? क्वेश्चन नंबर 2 मधला पहिला बी क्वेश्चन बघा काय. बी क्वेश्चन तुम्हाला आलेला होता इथं 0 टू, जास्त क्लिअर दिसत नाही, तुम्ही बघा इथं एक्स रेस एक्स स्क्वेअर आहे आणि e raise to minus two x square dx आहे. एरर फंक्शन, सॉरी, रिडक्शन फॉर्म्युल्यातला जो पुढचा आहे आपला example beta function gamma function त्यातला आहे. ई रेस टू इथं काय असतं? मायनस एक्स असतं. एक्सपेक्षा काय आलंय वेगळं, त्याच्याबद्दल काय करायचं? टी पुट करायचं. बाकी सगळं सिम्प्लिफाय केलं की एक्झाम्पल मिळतं आहे. असं इझी ॲज it is आहे. बघा चेक करून उघडायचा आणि क्वेश्चन पेपर चेक करायचा, लगेच आन्सर मिळणार. त्याच्यानंतर हे तर एकदम सोपं आहे, भरपूर वेळेस विचारलंय आणि विचारणार पण सांगितलं होतं लेक्चरमध्ये. ॲज it is करून जावं म्हटलेलं. रूटमध्ये पाय अपॉन टू, इथं error function of B check करायचं, क्वेश्चन पेपर काढायचा, लेक्चर काढायचं, चेक करायचं आहे. असं ॲज it is छापल्यासारखंच आहे. जसं की मीच शिकवलंय आणि मीच क्वेश्चन पेपर काढलाय, मी हे शिकवलंय म्हणून असाच प्रश्नपत्रिका आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही. हे तीन सोडवा, नाही ह्या तिघातलं सुटलं तर ह्याच्या ऑरमध्ये पुन्हा पुढचा क्वेश्चन आहे. ऑरमध्ये क्वेश्चन नंबर किती? 3. त्यातला बघा पहिला क्वेश्चन कुठला आहे. मी मगाशी सांगितलं, रात्री एक जणाला म्हटलं होतं की असा क्वेश्चन येणारच, तोंडी फोन करून शिकवलं होतं, आहे असा क्वेश्चन आलाय रात्रीच. डबल दोन वेळेस you into V rule वापरावा लागतो, आहे असा आलेला बघा तिथं. हा झाला ए. त्याच्यानंतर बी क्वेश्चन बघा, शॉर्ट शॉर्टमध्ये देतो लिहून. 0 to 1 x raise to इथं n minus one m minus one आणि वन मायनस एक्स स्क्वेअर इकडे n minus one into dx आणि इकडे वन अपॉन टू हे प्रूव्ह करायचं आहे beta of m upon two comma n आहे. असा क्वेश्चन आहे आपल्या क्वेश्चन पेपर लेक्चरमधला, ॲज it is सांगतोय. त्याच्यानंतर सी क्वेश्चन, त्याच्यामध्ये हां हे तर एवढं सोपं की हे 2 नंबरलाच घेतलेला क्वेश्चन आहे. टोटल लेक्चरमध्ये सेकंड नंबरचं जे एक्झाम्पल आहे या चॅप्टरमधलं differentiation under the integral sign, त्याच्यामध्ये पहिलं एक्झाम्पल होतं x raise to a minus one upon log x आणि दुसरं एक्झाम्पल आहे x raise to a x raise to b upon log x. हे आहे असा क्वेश्चन पेपरमध्ये आपला दिलेला क्वेश्चनमधला 2 नंबरला शिकवलेलं एक्झाम्पल आहे. काय पाहिजे राव आणखीन? 15 मार्क इथं झाले MCQचे, 10 मार्क 25. पुढचं बघा, लगेच तुम्ही कुठं गेला, आधी पाचव्या युनिटमध्ये जावा, कारण आम्ही शिकवताना पण आधी हे घेतलं आणि ह्याच्यानंतर डायरेक्ट पाचवं घेतलं होतं, त्यामुळे आधी पाचवं युनिट बघा, कारण कर्व ट्रेस बऱ्याच जणांना अवघड पण जातं, बरेच जण करत नाहीत, त्यामुळे अगोदर कव्हर करण्यासाठी व्यवस्थित सांगितलं होतं. मग त्याच्यामधलं बघा क्वेश्चन नंबर पाचव्या युनिटचे जो क्वेश्चन 6 आहे तो क्वेश्चन 6 दादांनो याच्यामध्ये तर नादच नाही करायचा. स्पिअरचे 8 एक्झाम्पल घेतलेत, वरती पण तोच आणि खाली पण तो, ॲज it is आकड्यासहित आहे.
सिलेंडरचा क्वेश्चन, टोटल क्वेश्चन 6 घेतलेले आहेत, वरती पण एक आहे खाली पण एक आहे, दोन्ही ॲज it is आहे. आणि कोणचे एक्झाम्पल 5 घेतलेत, त्यातला एक वरती आला आणि एक ऑरमध्ये आलाय. काय पाहिजे आणखीन सांगा बरं. कोणचे 5, सिलेंडरचे 6, स्पिअरचे 8. टोटल क्वेश्चन किती झाले? 5 आणि 6 11 आणि ते 8, 20 धरायला दिलंय. 20 क्वेश्चन पैकी 3 क्वेश्चन आलेत 15 मार्क. 25 आणि हे 15 किती झाले आपले? 40 झाले. तुम्ही क्वेश्चन बघा, त्यातलं पहिलं काय होतं? टचेस the स्पिअरला, म्हणजे दिलेलं स्पिअर प्लेन हे स्पिअरला काय दिलेलं? टच. आकड्यासहित म्हणतोय आहे असंच आहे तिथं, 2x minus 2y plus z minus 12 आहे असं क्वेश्चन पेपरमध्ये आहे आणि आपल्या नोटबुकमध्ये पण आहे. त्याच्यानंतर खालचा जो स्पिअरचा त्याच्या ऑरमध्ये prove that two sphere touch each other, एकच क्वेश्चन घेतलाय हाच आहे असा छापलेला आहे, एकच घेतलाय मी टच स्पिअरचा. म्हटलं हेच येणार आला तर, नाही तर येणारच नाही, आहे असाच आला. काय पाहिजे आणखी? त्याच्यानंतर सिलेंडरचा क्वेश्चन, कोणचा क्वेश्चन? राईट सर्क्युलर कोन. <coughs> अख्ख्या पुस्तकातनं राईट सर्क्युलर कोन या जो टॉपिक आहे त्या टॉपिकचा घेतलेला क्वेश्चन मधला पहिला क्वेश्चन हा वरती क्वेश्चन नंबर 6 मध्ये विचारलेला बी क्वेश्चन आहे. तो जो cos inverse 1 upon √3 दिलाय, पहिला एक नंबरला घेतलेला क्वेश्चन आहे त्या लेक्चर सिरीज मध्ये. आणि ह्याच्या ऑर मध्ये पुन्हा जो सिलेंडरचा कोणचा क्वेश्चन विचारलेला आहे तो टोटल क्वेश्चन 6 घेतलेले, त्यातला शेवटचा जो क्वेश्चन आहे सेकंड लास्ट, लास्ट वरून 2 नंबरचा क्वेश्चन, तो त्याच्या वॉरमध्ये आलेला आहे. Find the equation of right circular cone which passes through the point 1 1 2. Point पण तोच आहे, हय पॉइंट पण तोच आहे, ऍक्सिसचं इक्वेशन पण तेच आहे 6x वालं. बघा 6x minus 3y minus 4z, आकड्यासहित दादा. हा आपला आदच तसा आहे, करायचं तर परफेक्ट, नाही तर नाही म्हणून सांगायचं. तर ते ॲज it is आलेलं आहे. मगाशी आपले क्वेश्चन झाले ते टोटल तिथले 15, MCQचे 10 25, हे 15 40, ॲज it is आकड्यासहित घ्यायचं 40 दादा. आणि क्वेश्चन नंबर 6 काढायचा आहे असा, एक्स कॉर्डिनेट वाय कॉर्डिनेट सेंट्रॉइडचा क्वेश्चन, सोबत area of circle area of कर्वचा question आहे असं दिलेला आहे. रात्रीच सांगितलं होतं डबल इंटिग्रेशन मधला एक क्वेश्चन येणार येणार येणारच, आणि त्यातला जो पहिला शिकवलाय तोच पेपरला आलाय. पॉझिटिव्ह ऑप्शन तुम्हाला याच्यातलं बघा, फाइंड the double integration दिलेलं, इव्हॅल्युएट क्वेश्चन पहिलाच, integration x square y square dx dy over the positive quadrant of x square plus y square is equal to 1. एकदम किरकोळ आहे का, इथं एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर इथं दिलंय dy dx, आपल्याला सांगितलं इथं x square plus y square is equal to 1 म्हटलंय. आणि हे कुठला सांगितलं? Positive quadrant. Positive quadrant म्हणजे लिमिट 0 टू पाय बाय 2 घ्यायचं, एकच सर्कलचा क्वाड्रंट एवढ्याच काढायचं आहे, ह्याची रेडियस 1 आहे. मग ह्याचं काय असतं पुटिंग, एक्सची व्हॅल्यू आर कॉस थिटा, वायची value r sine theta, dx D वायची value R d r d theta. पहिलाच क्वाड्रंट आहे म्हणून थिटाचं लिमिट घेताना 0 टू, शॉर्टमध्ये सांगतोय, व्यवस्थित डिटेल्स लेक्चरमध्ये आहेत. 0 to pi by 2, आरचं limit 0 to radius किती दिली? 1 झालं. हे टाकायचं लिमिट बघा, 0 to pi by 2 theta, इकडं 0 टू 1 आर, एक्सची व्हॅल्यू आरचा आर साईन थिटा, त्याचा square r square cos square theta, वायची value r square sine square theta आणि डी एक्स डी वायची value r d r d theta. थिटाच्या लिमिटमध्ये फक्त थिटाची व्हॅल्यू घ्या, 0 to pi by 2, इथं sine square theta cos square theta d theta आणि आरच्या लिमिटमध्ये आरच्या व्हॅल्यू घ्या, इथं 2, इथं 2, इथं 1, टोटल झाले 5 इंटू डी आर. हे कसं सोडवायचं? रिडक्शन फॉर्म्युल्यानं काय करायचं? 2 मायनस 1, पुढचे पॉवर 2 मायनस 1, खाली दोघांची बेरीज 4, त्यातनं इव्हन मायनस 4 मायनस 2, 4 मायनस 4ला 0 येतं, दोघं इव्हन आहेत म्हणून इंटू पाय बाय 2 घ्यायचं. आर रेस टू फाईव्हचं इथं पॉवर एकने वाढवा, डिवायला लिहा 0 टू 1. काय येणार बघा त्याचं, इथं 1 आलं, इथं 1 आलं, पाय बाय 2चं पाय, खाली 4, 4 मायनस 2 2, पाय अपॉन 2चा 2. इकडं अप्पर लिमिट आरची व्हॅल्यू किती? 1 आहे, त्याची पॉवर 6 करा, 1च येईल, अपॉन 6, लोअरला आरची व्हॅल्यू 0 आहे, किती आलं वरती? पाय एक पाय आणि खाली काय येतं आहे? 6, 6 चौक 24, 24 दुने 48 गुणिले 2 96. आणि हे आहे असं पहिलाच क्वेश्चन घेतलेला आहे दादांना, एवढा सोपा खेळ आहे. अख्ख्या ह्याच्यामध्ये ते या moment of inertia, volume, area, centroid, x coordinate, y coordinate, नंतर पुन्हा डबल इंटिग्रेशन, ट्रिपल इंटिग्रेशन, नंतर त्याच्यामध्ये पण डबल इंटिग्रेशनमध्ये पोलार आलं, कार्टेशियन आलं, स्पिअरमध्ये पुटिंग आलं, व्हॉल्यूम आलं, या सगळ्यामधून करायचं म्हटलं तर महिना एकाच युनिटला जातो. आपण 6 लेक्चर घेतलेले, 6 लेक्चरमध्ये आहे असे प्रश्न. काय पाहिजे? याला म्हणतात टॅलेंट. करायचं सोपं, मोजकंच आणि ते आलंच पाहिजे. एवढा अभ्यास आपला असला, शिकवणारा कसा बी असू द्या, कुठला पण असू द्या, पेपर तुम्हाला सोपाच देणार. त्याच्यामुळं सांगतोय, आता जरी वेळ चुकलेली असेल, काहींचा बॅकला राहिला अशी भीती असेल, काहींना मेळच लागला नाही कुठला प्रश्न आणि कुठला चॅप्टर आणि कुठल्या ह्याच्यातला आलाय, त्या अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी याच्या पुढं चुकीचं न करता पुढं M3 विषय येणार आहे, M2 विषय असेल बॅकला किंवा काहींचा M1 असेल, प्रत्येक विषयाचं जबरदस्त नॉलेज देणार. तुमचा M3 जो विषय असतो त्या M3मध्ये पण आपण जे सांगतो ते M2पेक्षा ॲक्युरेसीमध्ये सांगणार. M3 M2पेक्षा पण ॲक्युरेट M3मधलं सांगणार, येणार म्हणजे येणार. इथं हा प्रश्न ना हाच या चॅप्टरमधला आणि या चॅप्टरमधला, त्याच्यात बदल होणारच नाही, गॅरंटेड सांगतो. त्याच्यामुळं मित्रांनो थोडासा विश्वास ठेवत चला, बघत चला, खरंच या माणसाची हिस्ट्री प्रत्येकाची बघायची, खरंच सांगता येते खरं आहे का, योग्य आहे का, आपल्याला फायदा होईल का. 500 रुपये फी घेतली होती दादांनो, 500 रुपयात अख्खं शिकवलेलं आहे आणि त्या 500 रुपयावरून तुम्हाला एवढं सगळं फायदा दिलाय. त्यामुळं सांगतो, घेतलेला क्वेश्चन पेपरमधला प्रत्येक क्वेश्चन हा लेक्चरमध्ये कोणालाही कुठल्याही चॅप्टरमधला पाहिजे असेल, कर्व ट्रेसिंगचं घ्या, किंवा तुम्ही त्यातला एक क्वेश्चन असतो लेंथ ऑफ कर्व, फिक्स येतोच, येतो म्हणजे येतोच, तो काय असा क्वेश्चन ॲज it is येणार. त्याच्यासोबत कर्व ट्रेसिंगचं मोजकंच करायचं, बऱ्याच जणांना ते ट्रेस तर कर्वचं येतच नाही. मग हेकडचे हे सगळे मार्क 40 आणि हे 2 क्वेश्चन आणि त्यातला तिसरा हे 15, 40 आणि 15 किती झाले 55. लेंथ ऑफ कर्वचा 5 मार्काचं सांगितलं, टोटल किती झाले 60. हे 60 मार्काचं आपण दिलेलं ॲज it is आलं. जे 10 मार्क राहिलेलं ट्रेस the curve मधलं सांगितलं होतं, त्यातल्या स्टेप जरी लिहिल्या असत्या तरी 2-2 मार्क पडत होते. 4 आणखीन धरले तर प्लस 4, हे अशा 64 मार्क आहे अशा याच्यात. मी म्हणतो यातलं 2-4 मार्क चुकलं तर 50-55 मार्क तुम्हाला आहे असं लिहिता येणार. किती बी येडा पोरगा असला तरी त्याला कळणार, किती बी येडं असेल काहीच येत नसेल ती पण मॅथ्समध्ये M2 मध्ये स्कोरच करणार. अशा पद्धतीचा पेपर, अशा पद्धतीचं शिकवलेलं आणि अशाच पद्धतीचं जे बोर्डवरती, जे नोटबुकमध्ये, जे व्हिडिओमध्ये तेच पेपरमध्ये आहे. जास्त काय सांगत नाही, जास्त स्वतःची वाहवा करण्यापेक्षा, मीच माझं कौतुक करण्यापेक्षा तुम्ही क्वेश्चन पेपर काढा, माझे लेक्चर बघा, त्या लेक्चरमधलं काही यूट्यूबला पण टाकलेले आहेत, त्या यूट्यूबच्या लेक्चरमध्येच तुम्ही जर बघितलं आपल्या लेक्चर व्हिडिओमध्ये हे क्वेश्चन आहेत का, तरी तुम्हाला समाधान आहे की हे जे दिलंय ते आहे. क्वेश्चन पण घेतलेत किती एका चॅप्टरचे एका टॉपिकचे 5-6 5-6 क्वेश्चन, जास्तीत जास्त 8 क्वेश्चन जास्त मोठा असेल तर त्याच्या पलीकडे आपण टॉपिकवर क्वेश्चन पण घेतला नाही आणि तो पेपरमध्ये आहे असा. त्याच्यामुळे जास्त विचार न करता इथून पुढे ह्या गोष्टीकडे ध्यान द्या. आणि पुढचा जो येणारा M3 विषय असेल, ज्यांचा M2 back राहील ते M2 असेल, M1 असेल, या सगळ्या विषयांकडे प्रामुख्यानं लक्ष द्या. ऑनलाईन लेक्चर सिरीजमध्ये तुमचं पण भलं होऊ शकतं आणि भलं करणारा आपला महाराष्ट्रीयन माणूस आहे, त्याला साथ द्या. आणि या लेक्चरमध्ये आपण इथं मी थांबतोय. जास्त अधिक वेळ न घेता तुम्हाला जे काय शंका असतील, आणखीन पण काय डाऊट असेल तर डायरेक्ट फोन करा, मेसेज करा, तुम्हाला मी लगेच रिप्लाय करून तुमच्या मनातील शंका दूर करण्याचा प्रयत्न करल. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना पुढील काळासाठी, पुढील सब्जेक्टसाठी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. आजच्या लेक्चरमध्ये मी इथं थांबतो. धन्यवाद.